पन्नास पंच्याहत्तर अकराशे रुपये अकराशे अकरा पंचवीस सव्वीस तीस चाळीस पन्नास एकावन्न पंच्याहत्तर शहात्तर बाराशे रुपये गिरायकाचे.
हा हा.
बर, बाराशे बाराशे.
अरे आम्ही चालू ना.
मग चालणारेच बोल. तेरा एक्क्याऐंशी तेराशे एक्क्याऐंशी करा पी. आठशे एक्कावन्न बावन्न पंच्याहत्तर नऊशे एक्कावन्न बावन्न पंच्याहत्तर एक हजार रुपये दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर अकराशे एक दोन दहा अकरा वीस एकवीस तीस एकतीस चाळीस एक्केचाळीस एक्कावन्न बावन्न साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद अकरा नव्वद
की बाबा.
अकराशे नव्वद अकराशे नव्वद करा पी. चौदा घे चौदा फोड. बाराशे बारा ओ बाराशे बारा.
ही पिशवी फोडणार का?
हा फोडणार आहे ही फोड सर सर
नाही, हे वेगळं आहे.
फोड. इथंच बाजूला फोड म्हणजे लक्षात येईल साईड तिच्या. घे खाली.
कशात राहील आता?
हे माल बघायचंय माल.
चांगला निघाला. हो गे हो गे, खरीददार काय सांगतात, चांगला निघालाय.
हो ना हो ना हा.
चांगलं नाही गेला कोण म्हटलं?
हे काय खरीददार नवीन कांद्याचे नवीन खरीददार करा त्यांच्या नावावर.
तीन वर आपले हे लय काय प्रॉब्लेम नाही, बिंदास.
थांबा थांबा थांबा, माल. काय ठेवायचे बोला.
नऊशे.
नऊशे एक हजार रुपये.
मार्क.
हा एक हजार पन्नास पंच्याहत्तर चालतंय आपल्याला. हा एक हजार पंच्याहत्तर एक हजार पंच्याहत्तर करा. यस चला या. हा नमस्कार, मी माऊली भोसले, भोसले ट्रेडिंग कंपनी फलटण. आज कांद्याचे दर साधारण पाचशे ते चौदाशे रुपयाच्या दरम्यान निघालेले आहेत. धन्यवाद.
शेतकऱ्यांना काय अपेक्षा आहे तुम्हाला?
नाही, प्रतवारी करून माल व्यवस्थित निवडून आणावेत, त्याप्रमाणे दर होतील.
फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज हायेस्ट चौदाशे साठ रुपये भाव निघाला असून चांगल्या प्रतीचे कांदे निवडून आणले तर अजून पंधराशे रुपयापर्यंत अपेक्षा आहे. तरी सगळ्यांनी चांगले स्वच्छ करून अ, कांदे आणावेत, शेतकरी बंधूंना ही विनंती आहे.